मिरजेत दोन गटात वाद,नग्या तलवारी काढून दहशत माजविण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या, व्हिडिओ व्हायरल. मिरजेत दोन गटांमध्ये झालेल्या वादावादीत नंग्या तलवारी काढून तरुणांचा दहशत माजविण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून हा व्हिडिओ मंगळवार पेठ माळी गल्ली येथे घडलेली घटना होती. या घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन नंग्या तलवारी घेऊन दहशत माजविणाऱ्या तरुणांची धरपकड सुरू केली होती. माळी गल्ली येथे राहणारे रफिक मौला मकानदार आणि खंडेश साळुंके या दोघांमध्ये राहत असलेल्या ठिकाणी वहिवाटीच्या बोळाचा वाद सुरू आहे. सदर वहिवाटीची वाट बाबत न्यायालयात खटला सुरू असून याचा राग मनात धरून यातील आरोपी खंडेश साळुंके, संभाजी मयूर, प्रसन्न शंकर निरंजन, पूर्ण नाव माहीत नाही, यांनी संबंधित फिर्यादी यांना तलवार दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत मिरज शहर पोलिसांत सहा जणांच्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी रात्री शोध घेऊन सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत.